तर मुलाच्या जन्माच्या पेक्षा पण जास्त टेन्शन असतं ते मुलाचं नाव ठरवणं. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवरती. जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याच्यामध्ये फूड, ट्रॅव्हल, लाईफस्टाईल अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतात. तर आजचा टॉपिक आहे की मुलांची नावं. आता नुकतंच मला बेबी झाला मार्च 2023मध्ये. तर मुलाच्या जन्माच्या पेक्षा पण जास्त टेन्शन असतं ते मुलाचं नाव ठरवणं. तर याच्यावरून खूप सारे म्हणजे मतभेद होते माझ्यामध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये, वाईफमध्ये, परत त्यांच्या फॅमिलीमध्ये, असे भरपूर आणि भरपूर नावांचे सजेशनसुद्धा यायचं. पण ह्यातून नाव आपण कसं निवडायचं हा एक मोठा टास्क असतो. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालं की मला पण भरपूर नावं सांगण्यात आली की हे नाव ठेव, ते नाव ठेव. डिसाईड नव्हते की बाबा हेच ठेवायचं नाव. सो जर तुम्ही आधीपासून जर डिसाईड असेल तर ते नाव ठेवायला थोडंसं इझी पडतं, नाहीतर मग थोडा त्रास होतो, कारण की खूप रिसर्च करायला लागतो. म्हणजे या कोणाचं नाव ऑलरेडी फॅमिलीमध्ये असतं, त्याच्यामुळे मग ते पण नाव ठेवायचं नाही, किंवा ते आपल्याला नाव आवडत असतं पण ते मग खूप असे प्रॉब्लेम होतात. तर मग काय करायचं हा एक मोठा प्रॉब्लेम होतो. मग आम्ही काय केलं की आम्हाला जी नावं आवडतात ती मी साईडला काढली, एक 5-10 नावं साईडला काढली आणि त्या नावाचा अर्थ काय होतो हे सुद्धा आम्ही शोधून काढलं. नाही तर काय काय लोकं काय करतात की नवरा बायको आहेत आणि त्या दोघांचं जॉईन करायला काहीतरी वेगळं नाव तयार करतात, पण त्याला काय मिनिंग नसतं. तर आम्हाला तसं नव्हतं करायचं, काहीतरी एक मिनिंगफुल नाव पाहिजे होतं आम्हाला. तर त्यामुळे आम्ही बघितलं की बाबा काय मिनिंग होते किंवा कोणी ठेवलं आहे का दुसरं नाव. अशा प्रकारे आम्ही थोडं रिसर्च केलं, गुगलला थोडं रिसर्च केलं, कारण की गुगलला पण तुम्ही बऱ्याचशा साईट तुम्ही एखाद्या वेळेस बघाल, पण प्रत्येक साईडवरती मिनिंग आणि दुसऱ्या साईडवरती मिनिंग वेगवेगळं असतं, असं पण असतं. तर मी तुम्हाला प्रेफर करेन की तुम्ही आपले जे रामायण आहे किंवा गीता आहे याच्यामध्ये पण तुम्ही थोडेसे बुक्स वाचलात तुम्ही, त्याच्यातून पण तुम्हाला खूप चांगली नावं आपल्याला मिळतील. तर हा एक प्रेफरन्स खूप चांगला आहे. आणि त्यानंतर आपले काही जुने नावंसुद्धा खूप चांगली आहेत, जी लोकं आता ठेवायला मागत नाहीत, पण ती खूप चांगली आहेत आणि मिनिंगफुल आहेत. तर तसंच नाव मी पण थोडं शोधलं आणि राजवीर माझ्या मुलाचं नाव मी ठेवलं. तर मला थोडंसं प्रोनाऊन्स करायला पण सोपं वाटलं पाहिजे, आणि कारण की काय होतं, काही काही लोकं नाव विचित्र ठेवतात आणि मग ते एकदम हार्ड ठेवल्यामुळे त्या लोकांना प्रोनाऊन्स पण नीट करता येत नाही. त्यामुळे मी थोडंसं साधं सिम्पल राजवीर नाव असं ठेवलं, जेणेकरून प्रत्येकजण त्याला प्रोनाऊन्स करायला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्हालाही काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तुमची जरूर हेल्प करेल. कारण की न्यू पॅरेंट्सला नाव ठेवणं हे खूप मोठं टास्क असतं हे मला माहिती आहे, कारण की मी त्या अनुभवामधून गेलेलो आहे. कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि आनंदी राहा.